निवासी उपजिल्हाधिकारी 5 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक. छत्रपती संभाजीनगरमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं एसीबीनं मोठी कारवाई करत निवासी उपजिल्हाधिकारी RDC विनोद खिरोळकर यांना 5 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. शेतजमिनीच्या वर्ग 2ची जमीन वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्यासाठी त्यांनी तक्रारदाराकडून 23 लाख रुपये आधीच घेतले होते. त्यानंतर पुन्हा 18 लाखांची मागणी केली होती. त्यापैकी 5 लाख घेताना त्यांना अव्वल कारकून त्रिभुवन यांच्यामार्फत पकडण्यात आले. महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यात सरकारी अधिकाऱ्यांकडून लाच घेण्याच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. ग्रामसेवकांपासून ते तहसीलदारांपर्यंत अनेकांना एसीबीनं कारवाई करत ताब्यात घेतलंय. अलीकडेच परभणी इथं एका महिला क्रीडा अधिकाऱ्यालाही लाच घेताना अटक झाली होती. आता छत्रपती संभाजीनगरमधील या प्रकरणानं पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.